नमस्कार मित्रांनो, सर्व बंधू आणि भगिनींना Kailas Gawade goat farm माझ्या चॅनलच्या वतीनं सर्वांचं स्वागत, अभिनंदन. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे चारा नियोजन संबंधित. तर शेळ्यांना, पिल्ल्यांना किंवा तुमचे मेल असतील यांना कोणता चारा दिला पाहिजे, कशा पद्धतीचा चारा दिला पाहिजे या संदर्भातली आपण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, तुमची बंदिस्त शेळीपालन असो किंवा अर्धबंदिस्त असो किंवा फिरिस्त असो, तर सर्व शेळ्यांना चारा हा खूप महत्त्वाचा आणि उपयुक्त घटक आहे. आणि चारा नियोजन जर चांगल्या प्रकारचं जर असेल तर तुमचं शेळीपालनसुद्धा चांगल्या प्रकारचं होऊ शकतं. तुम्ही शेळीपालनसुद्धा उत्तम प्रकारचं करू शकतात. तर बघा, आता चारा नियोजनामध्ये चाऱ्याचे भरपूर प्रकार आहेत. कोरडा चारा आहे, ओला चारा आहे, सुका आहे, त्याच्यात अनेक प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचे चारे दिले पाहिजे? तर मित्रांनो, जर आपली शेळी गाभण असेल किंवा वेलेली शेळी जर असेल तर वेलेल्या शेळीला दूध वाढ चांगली होण्यासाठी, दूध वाढ चांगल्या प्रकारची होण्यासाठी, शेळीला दूध चांगलं फुटण्यासाठी, त्या शेळीच्या पिल्लांचं चांगलं दुधापासून भागण्यासाठी शेळीला दूध खूप महत्त्वाचं आहे. आणि हे दूध जर तुम्हाला सांगतो महत्त्वाचं जर असेल तर त्यामध्ये मग चारा खूप महत्त्वाचा आहे. आणि चारा जर महत्त्वाचा असेल तर दूध पण आहे. चांगला पौष्टिक आहार, चांगल्या प्रकारचा, चांगल्या क्वालिटीचा जर चारा तुमच्या शेळ्यांना तुम्ही देत असेल तर तुम्हाला सांगतो तुमच्या शेळ्यांना दूधसुद्धा त्या पद्धतीचंच असणार आहे. फार तुमची गावरान शेळी असू द्या, त्या गावरान शेळीलासुद्धा तुमच्या चांगल्या क्वालिटीचा चारा, चांगल्या क्वालिटीचं धान्य, खुराक जर असेल तर तुमची शेळी चांगल्या प्रकारची सुधारू शकते. तर बघा, आता चाऱ्यामध्ये तुम्हाला सांगतो, जर शेळ्यांना हिरवा चारा जर द्यायचं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये बघा मग तुम्ही मेथी घास आहे, मका, ज्वारी, तुम्हाला सांगतो बाजरी, हे जे हिरवे चारे आहेत हे चारे देणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे चारे काय आहे, पौष्टिक आहे आणि याच्यापासून शेळीला दूध फुटण्याला चांगली मदत होते. मक्का हा चारा हा खूप चांगल्या प्रकारचा आहे आणि तो जर हिरवा चारा जर शेळ्यांना जर असेल तर त्याच्यापासून खूप दूध चांगलं फुटते. त्याचबरोबर ज्वारीचासुद्धा जर हिरवा चारा जर असेल तर त्याच्यापासूनसुद्धा शेळ्यांना चांगलं दूध फुटतं आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, असे अनेक प्रकारचे आहेत, त्याच्यात मेथी घास आहे, शेवरी घास आहे, अशा प्रकारचे भरपूर चारे आहेत. तर हे चारे जर तुम्ही आपल्या तान्ह्या शेळ्यांना, दुधाळू शेळ्यांना जर दिले तर याच्यामध्ये तुमच्या शेळ्यांची जी दूध वाढीची जी क्षमता आहे ती चांगल्या प्रकारची वाढणार आहे. तर मित्रांनो बघा, आता तसंच आता आपण डाळी दाणे कोणत्या पद्धतीचे दिले पाहिजे, कोणत्या पद्धतीचे डाळी दाणे दिल्याच्या नंतर आपल्या शेळ्यांना दूध चांगल्या प्रकारचं येणार आहे, चांगल्या प्रकारच्या शेळ्या दुधाला फुटणार आहेत. तर मित्रांनो त्याच्यामध्ये बघा गहू आहेत, ज्वारीसुद्धा आहे, मक्कासुद्धा आहे. तर मित्रांनो मक्का झालं, गहू झालं, ही जी धान्य आहेत ही धान्य शेळीला, जी आपली वेलेली शेळी आहे त्या वेळेल्या शेळीला जर तुम्ही जर हे गहू, मक्का, हरभरा, चणा डाळ हे जर धान्य जर चारले, सोयाबीन, तर मित्रांनो ती शेळी दुधाला आहे ना खूप चांगल्या प्रकारची हे होते, दुधाला फुटते आणि दूध खूप चांगल्या प्रकारचं देते. तर हे तान्ह्या शेळीला खूप गरजेचं आहे दूध वाढीसाठी. आणि याच्यामध्ये काय होतं, हे जर चांगल्या प्रकारचं चांगल्या उत्तम क्वालिटीचा जर तुम्ही जर खुराक दिला शेळ्यांना, चारा जर दिला तर शेळीला दूधसुद्धा चांगल्या प्रकारचं फुटतं. त्यामध्ये मग तुम्हाला सांगतो हे धान्य, आपण धान्य चारतो शेळ्यांना, तर हे धान्य खूप महत्त्वाचे आहेत. तर हे धान्यसुद्धा तुम्ही तुमच्या शेळ्यांना चांगल्या प्रकारचं देऊ शकता. आणि याच्याबरोबर हिरवा चारासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला सांगतो सकाळच्या पारी एक वेळेस हिरवा चारा देणं गरजेचं आहे, संध्याकाळच्या पारी एक वेळेस हिरवा चारा देणं गरजेचं आहे. आणि जो दुपारचा वेळ आहे त्या दुपारच्या वेळामध्ये तुम्ही थोडाफार सुका चारासुद्धा त्यांना देण्याची गरज आहे. मित्रांनो तुम्ही जर शेळीपालनामध्ये जर चाऱ्याचं नियोजन जर चांगलं जर केलं तर तुम्हाला तुमचं सांगतो शेळीपालनामध्ये खूप चांगल्या प्रकारचं तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार आहे आणि खूप प्रकारचं शेळ्यांना चांगल्या प्रकारचं दूधसुद्धा तुमच्या शेळ्यांना निघणार आहे. तर मित्रांनो फिरस्ती शेळी असू द्या तुमची, बंदिस्त असू द्या, कशीही असू द्या, पण चाऱ्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आणि मग हे चाऱ्याचं नियोजन जर तुमच्याकडून जर चांगलं जर झालं तर शेळीपालन 100% तुमचं सक्सेस होत आहे. काही मित्रांचं काय होतं माहिती का, चारा नियोजन चांगलं नसल्यामुळे शेळीपालन धोक्यात येत आहे. तर मेन जो पाया आहे शेळीपालनाचा, तर तो मेन पाया आहे तो म्हणजे चारा नियोजन.
तुमचं जर चारा नियोजनाचा पायाच जर चांगला जर नसेल आणि तुम्ही जर शेळीपालन जर केलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तुमचं 100% शेळीपालन धोक्यात येणार आहे, तोट्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो, कोणत्या जातीची शेळी असू द्या, तिला जर चारा जर चांगल्या प्रकारचा नसेल, चारा जर चांगल्या उत्तम क्वालिटीचा नसेल, त्याला जर पौष्टिकता नसेल तर तो चारा शेळीला दूध चांगलं येऊ शकत नाही, शेळीची पिल्ल्यांची ग्रोथ चांगली होऊ शकत नाही. आणि ही सगळी ग्रोथ जर व्हायची असेल तर मी जे सांगितलेले हे चारे आहेत, ह्या सर्व चाऱ्यांचा आणि जे मी धान्य सांगितलेलं आहे ह्या धान्यांचा जर आपल्या शेळीपालनामध्ये तुम्ही जर त्याचा जर उपयोग जर केला तर 100% तुम्हाला सांगतो तुमचं शेळीपालन हे 100% सक्सेस असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे चाऱ्याचं नियोजन आहे आणि हे चाऱ्याचं नियोजन कोणी बी करू शकतं. तिथं काय गरीबच असावा श्रीमंतच असावा असं काही नाही. शेतामध्ये सहज उपलब्ध होणारे चारे आहेत हे काय विकत कुठून आणायची गरज नाही आहे, हे सहज उपलब्ध होऊ शकतात. आणि तुम्हाला सांगतो, ज्या मित्रांना समजा शेती नाही आहे मग ते म्हणणार बुवा आम्ही कुठून चारे आणणार, आम्ही कुठून चारे हे करणार, कसं काय आम्ही हिरवा चारा शेळ्यांना उपलब्ध करणार. तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप मस्त हिरवे चारे तुम्ही घरी तयार करू शकता. जरी तुमच्याकडं शेती अजिबात जमीन नसली तरी ते सुद्धा तुम्ही चारे खूप चांगल्या प्रकारचं तयार करू शकता. तर त्या पद्धतीचा सुद्धा व्हिडिओ आपल्या याच्यानंतरच्या व्हिडिओनंतर मी नक्कीच बनवेल. तर तो आपल्याला शेती अजिबात नसतानासुद्धा आपण चारा कसा तयार करायचा, पार एक गुंठाही शेती नसू द्या तरी तुम्ही घरचा हिरवा चारा उपलब्ध करू शकता. तर या पद्धतीचा सुद्धा व्हिडिओ आपला याच्या पुढचा व्हिडिओ नक्की तुम्हाला मी तयार करील, कशा पद्धतीने तो चारा तयार केला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि चॅनलला नवीन आपण पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायला विसरायचं नाही आहे. आणि मित्रांनो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्या नक्की चॅनलला जोडून राहा. तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती नक्कीच माझ्या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. तर असो, व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे. तर पुन्हा एकदा सर्व मंडळींना, माझ्या शेळीपालक बंधू आणि भगिनींना मनापासून मी नमस्कार करतो. आणि आपल्या हा व्हिडिओ इथे आता संपला असं मी जाहीर करतो. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.